असं कधी झालंय का की एक मोठा रिअल इस्टेट व्यवहार यशस्वीपणे पूर्ण केला, पण नंतर आपलं कमिशन मिळेल की नाही याची चिंता लागून राहिली? खरं तर भारतात हजारो ब्रोकर्सना रोज या अनिश्चिततेचा सामना करावा लागतो. पण विचार करा, जर या कष्टाच्या कमाईचं संरक्षण करण्यासाठी एक पक्की कायदेशीर चौकट असेल तर? चला, आज आपण याच शक्तिशाली कायदेशीर चौकटीबद्दल सविस्तरपणे बोलूया. आपल्या कष्टाने मिळवलेलं कमिशन सुरक्षित आहे का, हा प्रश्न फक्त एक चिंता नाहीये, तर अनेक ब्रोकरसाठी हे कटू वास्तव आहे, नाही का? व्यवहार पूर्ण झाल्यावर पेमेंटसाठी सतत फॉलोअप करणं किंवा कधीकधी पैसे बुडतील की काय ही भीती, हे सगळं आता बदलतंय, कारण आता या समस्येवर एक ठोस, अगदी पक्का कायदेशीर उपाय उपलब्ध झालाय. आणि हा बदल समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. विचार करा, पूर्वी कसा होतं, सगळं तोंडी शब्दांवर, विश्वासावर चालायचं आणि त्यात धोका किती होता. पण आता आता चित्र पूर्णपणे बदलले. आता लेखी करार आहेत आणि कायद्याचं भक्कम संरक्षण आहे. ही फक्त काही कागदपत्रांची पूर्तता नाहीये, तर हा आपल्या व्यवसायाला स्थिरता आणि सुरक्षा देणारा एक मजबूत पाया आहे. बरं, मग आपलं कमिशन सुरक्षित कसं करायचं? तर याचा पहिला आणि सगळ्यात शक्तिशाली उपाय आहे लेखी करार. आणि याचा आधार काय? तो आहे भारतीय करार कायदा एटीन सेव्हन्टी टू. हा तोच मूळ कायदा आहे जो भारतातले सगळे करार नियंत्रित करतो. आणि खरं सांगायचं तर आपलं कमिशन सुरक्षित ठेवण्यासाठी हेच आपलं सर्वात मोठं कायदेशीर शस्त्र आहे. आणि ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, व्यवहार कितीही छोटा असो किंवा अगदी जवळच्या व्यक्तीसोबत असो, एक औपचारिक लेखी करार हा हवाच. का? कारण न्यायालयात जे काही लिहिलेलं नाहीये ते अनेकदा अस्तित्वातच नाही असं मानलं जातं. त्यामुळे तोंडी आश्वासनांवर अवलंबून राहण्याचा धोका अजिबात पत्करू नका. ठीक आहे, मग एका चांगल्या पक्क्या करारामध्ये नेमकं काय असायला हवं? चला, एक सोपी चेकलिस्ट पाहूया. सगळ्यात आधी आपल्याला नियुक्त करण्यासाठी ग्राहकाची लेखी संमती. दुसरं, कमिशनची टक्केवारी अगदी स्पष्टपणे लिहिलेली हवी, म्हणजे एक योग्य रक्कम असं काहीतरी अस्पष्ट लिहू नका. सरळ लिहा, विक्री किमतीच्या दोन टक्के. त्यानंतर कोणत्या मालमत्ता दाखवल्या जाणार आहेत त्याची यादी आणि हो, कराराची एक निश्चित कालमर्यादा. हे सगळं त्यात अगदी स्पष्ट असायला हवं. आणि आता ही एक खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, माननीय मुंबई उच्च न्यायालयाने तर व्हॉट्सॲप मेसेजलाही वैध मानलाय. विचार करा, याचा अर्थ काय? याचा अर्थ क्लायंटसोबत झालेली अगदी साधी टेक्स्ट चर्चासुद्धा एखाद्या कायदेशीर वादामध्ये निर्णायक पुरावा ठरू शकते. त्यामुळे एक सल्ला, प्रत्येक संभाषण, ते कितीही साधं अनौपचारिक वाटलं तरी जपून ठेवा, सेव्ह करून ठेवा. बरं, आतापर्यंत आपण करारांबद्दल बोललो. आता वळूया त्या कायद्याकडे ज्याने खरं तर संपूर्ण खेळच बदलून टाकला आहे. तो कायदा म्हणजे RERA, म्हणजेच Real Estate Regulation and Development Act. या एका कायद्याने भारतीय रिअल इस्टेटचं चित्र कायमस्वरूपी बदलून टाकलंय.
तर हा RERA कायदा नेमका आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं तर खरेदीदारांसाठी याचा अर्थ आहे जास्त पारदर्शकता आणि सुरक्षा. आणि आपल्यासारख्या ब्रोकर्ससाठी आपल्यासाठी याचा अर्थ आहे अधिक मान्यता आणि व्यावसायिकता. या कायद्याने खरं तर संपूर्ण क्षेत्रालाच एक नवी योग्य दिशा दाखवली आहे. आणि हे बघा, पन्नास हजारांपेक्षा जास्त हा फक्त एक आकडा नाहीये, हा एक ट्रेंड आहे. यावरून स्पष्ट दिसतंय की आपलं संपूर्ण इंडस्ट्री कोणत्या दिशेने चालली आहे. पन्नास हजारांपेक्षा जास्त एजंट्सनी RERA अंतर्गत नोंदणी केली आहे. याचाच अर्थ जर आपण अजूनही नोंदणी केली नसेल तर आपण मागे पडण्याचा धोका आहे. कारण RERA नोंदणी म्हणजे फक्त एक सर्टिफिकेट मिळवणं नाहीये. नाही, यामुळे काय होतंय तर ब्रोकर्सना आता एक अधिकृत व्यावसायिक ओळख मिळतेय. आता आपण फक्त एक मध्यस्थ नाही राहिलो, तर कायद्याने मान्यता दिलेले एक व्यावसायिक आहोत, ज्यांना कायद्याने अधिकार आणि जबाबदाऱ्या दोन्ही दिल्या आहेत. ही एक नवीन ओळख आहे. आणि म्हणतात ना, मोठ्या अधिकारासोबत मोठी जबाबदारी येते, बरोबर? चला तर मग आता हे पाहूया की RERA अंतर्गत एक व्यावसायिक म्हणून आपल्याकडून काय काय अपेक्षा ठेवल्या जातात. RERAच्या कलम दहा नुसार आपली मुख्य कार्य अगदी स्पष्ट आहेत. पहिलं, फक्त आणि फक्त RERA नोंदणीकृत प्रकल्पांच्याच विक्रीसाठी मदत करायची. दुसरं, आपली खाती, नोंदी आणि सगळी कागदपत्र व्यवस्थित सांभाळून ठेवायची. तिसरं, कोणत्याही प्रकारच्या अयोग्य व्यापार पद्धतींमध्ये अडकायचं नाही. आणि चौथं, खरेदीदाराला त्याला हवी असलेली सर्व माहिती आणि कागदपत्र मिळतील याची खात्री करायची. आता ह्या अयोग्य पद्धती म्हणजे नेमकं काय ते आपण पुढे पाहूया. याचं सार खरं तर एकाच शब्दात आहे, प्रामाणिकपणा. म्हणजे काय, तर आपल्या सेवेचा दर्जा खोटा भासवू नका. एखाद्या प्रमोटरशी आपला संबंध नसताना आहे असं खोटं सांगू नका. आपल्या सेवांबद्दल काहीही दिशाभूल करणारी विधानं करू नका. आणि ज्या सेवा आपण देऊच शकत नाही त्यांची जाहिरात तर अजिबात करू नका. थोडक्यात, ग्राहकांशी जितकं स्पष्ट आणि प्रामाणिक राहता येईल तितकं राहा. यामुळे RERAच्या नियमांचं पालन तर होईलच, पण विश्वासही वाढेल. आणि हे नियम पाळणं किती महत्त्वाचं आहे हे या दंडाच्या रकमेवरून लगेच लक्षात येतं. बघा, नियमांचं पालन न केल्यास प्रतिदिन दहा हजार रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. हा फक्त एक इशारा नाहीये, तर हा एक स्पष्ट संकेत आहे की सरकार आणि नियामक यंत्रणा या नियमांच्या अंमलबजावणीसाठी किती गंभीर आहेत. तर आता आपण जवळजवळ समारोपाकडे आलो आहोत. एक गोष्ट लक्षात घेऊया, या सगळ्या कायद्यांकडे, नियमांकडे अडथळे म्हणून पाहू नका. उलट या यशाच्या पायऱ्या आहेत असं समजा. हे कायदे आपली व्यावसायिक प्रतिमा उंचावण्यासाठी आणि आपल्याला एक ब्रोकर ते विश्वसनीय सल्लागार म्हणून स्थापित करण्यासाठीच बनवले आहेत. आणि हीच तर सर्वात मोठी क्रांती आहे. आता आपण फक्त एक ब्रोकर नाही, आपण एक व्यावसायिक आहोत. एका अनौपचारिक मध्यस्थापासून ते कायदेशीररित्या मान्यताप्राप्त आणि संरक्षित व्यावसायिकापर्यंतचा हा जो प्रवास आहे तो याच RERA कायद्यामुळे आणि लेखी करारांमुळे शक्य झाला आहे. ही आपली नवी ताकद आहे.
तर मग आता विचार करण्याची वेळ आहे, या नवीन युगात आपल्या यशासाठी पुढचं पाऊल काय असेल? या माहितीचा वापर करून आता काय करायचं? आपले करार अधिक पक्के करायचे का? RERA अंतर्गत नोंदणी करायची का? आपला व्यवसाय एका नव्या उंचीवर नेण्यासाठी आज असं कोणतं एक पाऊल उचलता येईल? विचार करा.